माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आयोजित केलेल्या ह्या आरोग्य शिबिरामध्ये या विभागातील जे काही नामांकित हॉस्पिटल्स आहेत तर त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं.
सकाळी पेपरला बातमी वाचली, आढळरावांचे शिबिर भरलेले मंचरला, म्हणून मी आज इथं आलोय.
संधिवाताचा त्रास आहे,
गुडघा चमकाचा दिसाय कमी,
ऑपरेशन करायचं, गालाला गाठ आलेली आहे
म्हणून आम्ही आज आलो. डॉक्टर काय सांगतात ते बघू.
त्यांना ते मोफत सुविधा कशी उपलब्ध होईल, कुठे होईल याची पूर्ण माहिती आपण या शिबिरात देणार आहे. त्यामुळे निश्चितच जी सामान्य जनता आहे त्यांना या शिबिराचा फायदा होईल असं मला वाटतं.
खासदार साहेबांनी शिबिर भरवलं आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी.
वयस्कर माणसांना विचारपूस करतात.
खासदार साहेबांमुळे आम्हाला आनंद झाला, आम्हाला मोफत ॲम्ब्युलन्स दिले याच्यामुळे.
आजपर्यंत तरी गरिबांना जिथं जेव्हा मदत लागेल तेव्हा त्यांनी दिलेली आहे. 2014ला ऑपरेशन केलं तर तिकडनं मग रिपोर्ट आले की ती कॅन्सरची गाठ होती म्हणून. माझ्या घरच्यांना आणि मला थोडंसं हातभार लावला, त्याच्यामुळं पण मी पुढची ट्रीटमेंट पूर्ण करू शकले.
हे दादांचे उपकार आहेत मोठे.
आढळराव पाटील यांनी 15 वर्ष खासदारकी गाजवलेली आहे आणि इथून पुढे पुढच्या पंचवार्षिकमध्ये तेच निवडून येते.
शिरूर मतदारसंघातील जनतेची काळजी एका डॉक्टरसारखी घेत आहेत, त्यामुळे या भागातील जनता जी आहे शिवाजीराव दादांवर खूप प्रेम करते आहे.
गरजेला उपयोगी पडतो तोच खरा नेता आणि मी नेहमी त्यांना सपोर्ट करेन आणि मतदान पण त्यांनाच करेन.
मी 15 वर्षात दादांनाच मत दिलेले आणि आताही मीच काय पण माझं कुटुंब सगळं दादांना मतदान करणार आहे.
आम्ही मतदान त्यांनाच करणार आहे.
आमचा विश्वास आहे म्हणून दादा निवडून येतात.
आमचं आधीच ठरलंय, आमचं मत दादांना.
शिवसेना भाजपा RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निशाणी धनुष्यबाण.